गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
इन्स्टाग्रामवरून ओळख, गिफ्टचा बहाणा, ऐरोलीतील महिलेकडून सायबर टोळीने उकळले तब्बल पन्नास लाख. नमस्कार, मी मीनाक्षी गोडके. नवी मुंबईत सोशल मीडियावरून अनोळखी व्यक्तीशी मैत्री करणे एका शेहेचाळीस वर्षीय महिलेला चांगलेच महागात पडले आहे. ऐरोली सेक्टर नऊ येथे राहणाऱ्या या महिलेकडून सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीने तब्बल पन्नास लाख रुपयाची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी रबाळे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेची इन्स्टाग्रामवर मुकेश नावाच्या एका व्यक्तीसोबत ओळख झाली होती. त्याने स्वतःला यूकेमध्ये उच्च पदावर कार्यरत असल्याचे भासवले. काही दिवसाच्या संभाषणानंतर त्याने महिलेला महागडं गिफ्ट पाठवत असल्याचे सांगितले. काही दिवसांनी सोनाली सिंग नावाच्या महिलेने स्वतःला दिल्ली विमानतळावरच्या कस्टम विभागातील अधिकारी म्हणून ओळख दिली. त्यानंतर गिफ्टमध्ये पाऊंड स्वरूपात रोख रक्कम आढळल्याचे सांगून कस्टम क्लिअरन्ससाठी विविध कारणे देत महिलेकडून वेगवेगळ्या खात्यांमध्ये रक्कम भरण्यास सांगितले आहे. सुरुवातीला काही हजार रुपयांपासून सुरुवात झाली आणि हळूहळू एकूण पन्नास लाख रुपये महिलेकडून ऑनलाईन पद्धतीने घेतले गेले. महिलेने पैसे दिल्यानंतरही सतत नवीन कारणावरून अधिक रक्कम मागण्याचे सत्र सुरूच राहिल्याने अखेर तिच्या लक्षात फसवणूक झाल्याचे आले. त्यानंतर तिने रबाळे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. सायबर सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर ही घटना इतरांसाठी धोक्याचा इशारा ठरत आहे. पोलिसांनी सोशल मीडियावर अनोळखी व्यक्तीशी व्यवहार करताना विशेष सतर्कता बाळगण्याचे आवाहन केले आहे.